नमस्कार, मोहिनी ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वप्नात पायऱ्या आल्यावर त्याचे फळ काय मिळेल हे आपण पाहू. पायऱ्या ह्या वरती जाण्यासाठी आणि खाली उतरण्यासाठी उपयोगी पडतात. त्याचप्रमाणे स्वप्नात येणाऱ्या पायऱ्या आयुष्यात आपण वरती जाणार की खाली येणार हे दाखवतात. त्यामुळे पायऱ्यांच्या स्वप्नाला खूप महत्त्व आहे. पायऱ्यांचे स्वप्न हे प्रगतीचे असेल की अधोगतीचे असेल, आपण हे या व्हिडिओमध्ये पाहू. स्वप्नात पायऱ्या येणे म्हणजे तुम्हाला नवीन मार्गाबद्दल, नवीन पर्यायाबद्दल काही संकेत भेटतोय असा याचा अर्थ होतो. पायऱ्या जर सुस्थितीत असतील तर येणाऱ्या काळात तुम्हाला सुवर्ण संधी भेटणार आहे. पायऱ्या सुस्थितीत नसतील, तुटलेल्या असतील तर येणारा काळ अडचणींचा असेल. स्वप्नात आपण पायऱ्यावरून वरती जात असू तर हे शुभ स्वप्न आहे आणि जर का आपण पूर्ण पायऱ्या चढलात तर हे अधिकच शुभ स्वप्न आहे. काम साध्य होण्याचा संकेत आहे. स्वप्नात पायऱ्यावरून जर का आपण खाली येत असाल तर मात्र हा अपयशाचा काळ असेल, अडचणींचा काळ असेल. तुम्ही जर पायरीवर अडकला असाल तर आयुष्यात कुठेतरी अडकला असण्याचा हा संकेत आहे.